नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेला आता नऊशे भाग पूर्ण झाले आहेत आणि या निमित्तानेच अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली हा सोशल मीडिया इंस्टाग्रामवर लाईव्ह आला होता आणि यावेळी त्याने प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत.
म्हणजे सगळ्यांना माहिती आहे सारं हिंदी वगैरे सगळ्या चॅनल्सला आपण पुढे जी घोडदौड चालू केलेली होती, तर मित्रांनो खूप खूप छान काम केलं. म्हणजे ओव्हरऑल सगळ्यांनीच अप्रतिम काम केलं, पण त्यात देखील तुझा सिंहाचा वाटा होता असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यासाठी तुमचं खूप खूप आभार, कारण तुम्ही खूप मला सहन केलंय.
यामध्ये नव्या पूर्णाजीबद्दलही त्याने खुलासा केला आहे. तर पहा अर्जुनचा हा लाईव्ह व्हिडिओ.
नाही नाही तसं नाही, पण तू खूप छान केलंस आणि एकदम फिनिश.
आपण विचारू आपण विचारू का त्यांचं उत्तर देऊ.
विचारा.
तू पण काय विचार म्हणतेस?
हा विचारा त्यांना म्हणते विचारा.
अरे हो, नऊशे भाग पूर्ण झाला, त्यासाठी खूप खूप thank you तुम्हाला, धन्यवाद. ऍक्च्युली तुमचं प्रेम होतं म्हणून ते पॉसिबल झालं. आप उद्या आहे नऊशे एपिसोड.
उद्या उद्या आहे ना नऊशे? हो बरोबर.
आजचा जो आहे, आजचा जो महा एपिसोड आहे आणि नऊशावा नाईन हंड्रेड एपिसोड जो आहे आमचा, तो उद्या टेलिकास्ट होणार आहे. सो आपण आम्ही उद्या सेलिब्रेट पण करू. केक कटिंग तर असणारच आहे आणि केक असेल तिथे मी असेन, कारण अर्धा केक तर मीच खातो. पूर्णाजीची रिप्लेसमेंट कोण करणार आहे? खरंच अजूनपर्यंत आम्ही तसा विचार सुद्धा केला नाहीये, कारण अजूनपर्यंत आम्ही त्या शॉकमधून बाहेर आलो नाही आहोत. काय घडणार आहे पुढे ते I think जे वरची माणसं आहेत ती ठरवते. हो, पण पूर्णाची जी जागा कोणीच कधी घेऊ शकणार नाही असंच मी म्हणेन.
अगदी
पूर्णाजीला कधीच आम्ही विसरू शकणार नाही.
अगदी खरं आहे. पूर्णाजीची रिप्लेसमेंट होऊ शकत नाही आणि ती जागा कोणी घेऊ शकत नाही. आणि आता काय शेवटी शो आहे, त्याच्यातलं एक कॅरेक्टर आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्या अनुषंगाने खूप गोष्टी असतात. त्याचा विचार वरती चाललाय. लवकरच आम्हालाही कळेल की नक्की काय घडतंय.
हो, पण तुम बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले तर पूर्णाजीचं काय, पूर्णाजीचं काय. सो त्या सगळ्यांसाठीच हेच म्हणेन की पूर्णाजी आहेत आणि त्या आमच्या सोबतच आहेत, त्या कुठेच गेल्या नाही आहेत आणि त्या नेहमी आमच्या सोबतच राहणार आहेत.
हो हो.
हा, आता आता सायलीला शोधावं लागेल मला, ती कुठे आहे?
ती आत्ताच गेली, आत्ताच गेली ती.
आताच गेली. हा,
त्यामुळे तुला खूप लांब जावं लागेल. अजून काही प्रश्न आहेत का बघ.
तिथून लांबूनच आलोय मी आता, पण परत लांबून नको.
क्या बात है.
अजून काय प्रश्न आहेत?
दत्ता, पूर्णाजी खूप प्रेमळ होत्या की अमित भाऊ? अरे खूप म्हणजे खूप जास्त प्रेमळ होत्या त्या. आम्हाला आम्हाला सगळ्यांना आठवते, त्या कधी पुण्याहून परत यायच्या ना तर आमच्यासाठी खूप खाऊ घेऊन यायच्या त्या.
आता सव्वा चार होत आले ना, चहाची वेळ. ती चहा आणि क्रीम रोल खाणार आणि वेगळी मजा असायची.
खूप ती सगळ्यांसाठी आणायची, कधी चिप्स, कधी भाकरवाडी.
खाऊ पिऊ तर सगळ्यांना प्रेमाने खाऊ घालायची.
त्याला स्वतःला आवडायचं खायचं खूपच, काहीतरी मसालेदार चटपटीत, आणि ते आम्हालाही खाऊ घालायची.
ती तिची खायची प्यायची सगळ्यांची आणि आम्ही जायचो, हे काय आहे ग, सांग ना बास्केटमध्ये काय आहे, बास्केटमध्ये काय आहे?
आणि तिचं असं असायचं ना नेहमी की तुम्हाला जे काही खायचंय, ही पेटी आहे, तुम्हाला जे हवे ते घ्या आणि खा बसून.
हो हो हो, खरंय.
पूर्णाजी नेहमी क्रीम गोड खाऊन खाऊन गोन खाऊन घ्यायच्या पुण्यावरून. हो, ते खूप खूप क्रीम रोल म्हणजे सगळ्यांचा आवडता होता इकडचा.
हो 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 हो. तो मालपाणीचा मालपाणीचा आणायची तो, मालपाणीचा तो हे आणायची क्रीम रोल.
मालपाणीचा.
अरे बॉक्सच्या बॉक्स असायचे.
हा, बॉक्स आणायचं ते ते आठ आठ दहा दहा बॉक्स आणायची इथे, सगळ्यांनी खा एकदम मस्त.
हो हो हो, सगळ्यांना द्यायची खायला. आज कदाचित मॅरेथॉन असल्यामुळे पूर्ण आपल्या खटल्याची तिला परत सगळं बघता येणार आहे आपल्याला.
हो,
आणि तो तिचा सीन, तिने जी येऊन खोट्या तन्वीच्या तोबाडीत मारली आहे प्रियाच्या, तो खूप मोठा सिक्वेन्स आहे. तो प्लीज बघा, तिच्यासाठी बघा सगळ्या प्रेक्षकांनी.
येस येस येस. पूर्णाजीने तन्वीला पहिल्यांदा थोबाडीत मारली तिथे आणि पूर्ण आजीने, आणि तेव्हा पूर्ण आजीला हे कळलं की नाही, सायली खरंच खूप छान आहे.
हो, पूर्ण आजीने.
हा,
तो खूप महत्वाचा सीन आहे.
खूप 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 महत्वाचा सीन आहे आणि एक टर्निंग पॉइंट आहे हा शोचा, खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे.
तर
अस्मिताईसाठी मुगाच्या काय मुगाच्या डाळीचा आप्पे आणत होत्या पूर्णाजी. येस, पूर्णाजी सगळ्यांसाठी आणायच्या. ती सकाळी सकाळी आल्यावर सांगायची, आज दुपारी इडली आणली मी सगळ्यांसाठी, आपण इडली खाऊ लंचमध्ये किंवा आप्पे खाऊ लंचमध्ये. हो, पण तिला गोड फार आवडायचं. वा वा वा, पूर्णाजीच्या इतक्या आठवणी आहेत.
हो रे,
म्हणजे ती आमच्या आमच्यासोबत लहान लहान असायची आणि मोठ्यासोबत मोठी असायची. कधी या दुबईला फिरायला भूषण, भूषण नक्कीच येऊ दुबईला फिरायला. तिकीट कधी पाठवतोस?
ते पण महत्वाचं आहे भूषण.
I am kidding. पण भूषण, मी खरंच येणार आहे दुबईला. आता नाही, I think नोव्हेंबरमध्ये मी दुबईमध्ये असेन. नोव्हेंबर मिड या नोव्हेंबर एंडला असेन दुबईत मी, तेव्हा नक्कीच भेटू.
नाहीये, टायपो झाले त्याचं.
मधुभाऊ, हा मधुभाऊ कोमामधून कधी बाहेर येतील?
हो,
हा खूप चांगला प्रश्न आहे. आम्ही याचा या प्रश्नाचं उत्तर शोधू. मी जेव्हा लाईव्ह सुरू केला तेव्हाच मधुभाऊ तिथे माझ्यासोबतच होते आणि ते कोमातून बाहेर आलेले होते आणि ते माझ्याशी बोलत होते. पण जेव्हा शूटिंग चालू होईल तेव्हा ते परत कोमामध्ये जातील, पण ते लवकरच येतील कोमामधून बाहेर.
good answer.
पण ते येतील कोमामधून बाहेर तेव्हा आपल्याला कळेल ना की खरी तन्वी कोण आहे, सायली कोण आहे. मग अजून मज्जा येईल. तर तुम्ही प्रार्थना करा देवाला की मधुभाऊ लवकरात लवकर कोमामधून बाहेर यायला हवे. बघा किती छान हा मला लाईट सुद्धा देतोय की आता बस, आता फ्लॅश लाईट तुमच्या डोळ्यात टोचतोय मी. <laughs> ओके बाबा, ओके ओके, चला बाय, भेटू परत.
Bye everyone, bye bye.
Love you all, bye, and love you Purnaji too.